दूरदर्शन राष्ट्रीय वाहिनीवर सेठ पन्नालालची बारादारी ही मालिका लवकरच प्रदर्शित होणार असून या मालिकेच्या चित्रीकरणाचा मुहूर्त दिग्दर्शक एन चंद्रा यांच्या हस्ते आज करण्यात आला. ही मालिका सराफ कुटुंबाच्या प्रवासाचा मागोवा घेते. लॉकडाऊन दरम्यान विभक्त झालेलं कुटुंब संकटातून कसं बाहेर पडतं आणि पुन्हा एकत्र येतं हे हा या मालिकेचा गाभा आहे. या मालिकेची संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन एन चंद्रा यांनी केलं आहे. मुस्लिम बांधवांचे प्रेषित मोहम्मद पैगंबर.